त्याच्यातनं योग्य तो मार्ग काढू.
धन्यवाद. वायकरजी बोला.
अध्यक्ष महोदय, विषय मगातपासून जो चाललेला आहे मुंबई शहराच्या डिलॅबिडेट कंडिशनच्या बाबतीतला विषय चाललेला आहे, पण आणि मुंबई शहर आणि उपनगर याला देखील वेगळा कायदा आहे. मुंबई सागर, आपण जे म्हटलात की शहरांसाठी डिलॅबिडेट कंडिशन असेल तर त्यासाठी आपल्याला वेगळा कायदा आहे आणि मुंबई उपनगरामध्ये देखील तसा वेगळा कायदा आहे. तर दोन्ही कायदे एक असणे हे महत्वाचं आहे. आपण जो विषय केला आहे C1 आणि C2 category याच्यामध्ये मोठा गोडबंगाल आहे, परंतु ज्या ठिकाणी ज्या लोकांच्या बिल्डिंग डिलॅबिडेट कंडिशनच्या C1 केल्यानंतर डिलॅबिडेट कंडिशनच्या बिल्डिंग या तोडलेल्या आहेत, तोडून टाकलेल्या आहेत, ती लोक देशोधडीला लागलेली आहेत. याचं उदाहरण मी देईन. माझ्या इथली उपनगराच्याच माझ्या इथल्या ठिकाणच्या रावते बिल्डिंग म्हणून जोगेश्वरी स्टेशनच्या बाजूला रावते बिल्डिंग आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी C1 category करण्यात आली, ती मालकाच्या माध्यमातून आणि BMCच्या माध्यमातून तोडून टाकण्यात आली. जवळजवळ 25 ते 30 कुटुंब एक माळ्याची असते किंवा 2 माळ्याची असतात, तर ती कुटुंब बेघर झालेली आहेत. त्यांच्या बाबतीत आपण काय निर्णय घेणार?
हे ऐकताय ना,
जी तोडलेली आहेत C1 कॅटेगरीची घरं, ही मालकी हक्काची घरं तोडलेली आहेत, याच्यावरती शासन निर्णय घेणार आहेत का?
बिल्डिंगच बांधू नका, मीटिंग
आणि या बाबतीत रावते बिल्डिंगचं उदाहरण आहे, तर याच्यावरती आपण निर्णय घेणार आहात का?
चला आता पुढे जाऊया आपण, उत्तर घेऊन पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी भूमिका मांडली तीच भूमिका सगळ्या सदस्यांनी मांडलेली आहे आणि त्याच्यावर समर्पक उत्तर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिलेलं आहे.
ठीक, बसा बसा, एक मिनिट, बाकीच्यांनी बसा.
अध्यक्ष महोदय, सदरू प्रश्न हा प्रश्नाच्या स्कोपच्या बाहेरचा आहे, त्याची माहिती घेऊन पटलावर ठेवली जाईल.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न मिहीर कोटेचाजी बोला.
C1 कॅटेगरीची बिल्डिंग जे तोडण्यात आल्यानंतर शेकडो परिवार हे बेघर होतात. 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष
देतो देतो देतो, बसा,
मकान मालक त्याची आयोडी सुद्धा टाकत नाही. या लोकांना कोणी भाडा सुद्धा देत नाही.
देतो, बसा बसा बसा, देतो.
माझा खूप स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना, ज्या प्रकारे मुंबई शहराचे प्रलंबित प्रकल्पांना म्हाडाद्वारे संरक्षण देण्यात आलेलं आहे, त्याच आधारावर.
त्यांचं होऊ दे, त्यांचं होऊ दे, त्यांचं होऊ दे.